आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच दिवसा वीज पुरवठा होणार. सौर ऊर्जा प्रकल्पांचं काम सुरू. जिल्ह्यात लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढला. जिल्हाधिकाऱ्यांकडून मार्गदर्शक सूचना जारी. एआयचा वापर करून सोलापुरात हृदयरोगाच्या तीन शस्त्रक्रिया यशस्वी. हृदयरोगासंबंधीच्या उपचारांना बळ. आणि चौथ्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेला सोलापुरात कालपासून प्रारंभ. आता घडामोडी विस्तारानं. शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा करण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे, कारण सोलापूर जिल्ह्यात सोळाशे अठ्ठ्याऐंशी मेगावॉट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहेत. यात एकूण दोनशे बेचाळीस उपकेंद्र येणार आहेत. सध्या दोनशे एकोणऐंशी मेगावॉट क्षमतेच्या प्रकल्पाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, अशी माहिती महावितरणचे व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली. यासंदर्भातील कामांना गती देण्यासाठी काल सोलापुरातील नियोजन भवन इथं आढावा बैठक पार पडली. त्यावेळी चंद्र यांनी ही माहिती दिली. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही संकल्पना सुरू केली आहे. त्याला आता चांगलं यश मिळताना दिसत आहे. जिल्ह्यात लंपी रोगाचा संसर्ग वाढला असून संपूर्ण सोलापूर जिल्हा हा नियंत्रित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांनी ही माहिती दिली. जिल्ह्यात एक हजार तीस पशुधन लंपी बाधित होते. त्यापैकी सतरा पशुधनांचा मृत्यू झाला, सातशे एकवीस बरे झाले. अजूनही दोनशे ब्याण्णव पशुधनांवर उपचार सुरू आहेत. नऊ तालुक्यात या रोगाचं संसर्ग केंद्र असून खबरदारीचा उपाय म्हणून ही कार्यवाही करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पाच लाख अकरा हजार जनावरांना लसीकरण देखील पूर्ण करण्यात आलं आहे. एआयचा वापर करून सोलापुरात एकाच दिवशी हृदयरोगासंबंधी तीन अतिजटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आल्या. एसीएस हॉस्पिटलमध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर जसकरण सिंग दुग्गल यांच्या साथीनं डॉक्टर प्रमोद पवार आणि डॉक्टर सिद्धांत गांधी यांनी या दुर्मिळ शस्त्रक्रिया पूर्ण केल्याची माहिती काल पत्रकार परिषदेत देण्यात आली. यात I V U S, rota ablation, bifurcation angioplasty, intravascular lithotripsy, ultra low contrast आदी पद्धतीचा अवलंब करण्यात आला. यात विशेष म्हणजे एआयचा वापर करून शस्त्रक्रियेची अचूकता वाढवली जाते, हे आता संशोधनातून सिद्ध झालं आहे. या शस्त्रक्रियेमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात मानाचा तुरा रोवला गेला आहे.
राज्यात ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या ऊस गाळप हंगामातील एफआरपी मागील वर्षाच्या साखर उतार्यावर ठरणार आहे. कारखान्यांकडून साखर उतार्यावर जो एफआरपीचा दर ठरणार आहे तो शेतकऱ्यांना एकरकमी देण्याचा निर्णय मुंबईत झालेल्या बैठकीत घेण्यात आला. मंत्रालयात राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांच्या अध्यक्षतेखाली ऊस नियंत्रण मंडळाची बैठक पार पडली. त्यावेळी यंदाच्या गाळप हंगामाबाबत सविस्तर अशी चर्चा झाली. गेल्या गाळप हंगामातील जवळपास तीनशे कोटी रुपये एफआरपी थकीत आहे, त्यावरही चर्चा झाली. या बैठकीला शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आणि कारखान्याचे प्रतिनिधी उपस्थित होते. सोलापूर शहर आणि परिसरात तसेच जिल्ह्याच्या ग्रामीण भागात काल सलग चौथ्या दिवशी पावसाच्या सरी कोसळल्या. सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. सायंकाळी पुन्हा पाऊस पडला. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागात सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. सोलापूर शहरात पहाटेही पावसाची रिपरिप सुरूच होती. यामुळे हवेत प्रचंड गारवा निर्माण झाला असून या पावसामुळे खरीप हंगामातील पिकांना जीवदान मिळालं आहे. पवित्र श्रावण महिन्याला कालपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात हजारो भाविकांनी दर्शन घेत या उत्सवाला सुरुवात केली. यामुळे पहाटेपासून मंदिर परिसर भक्तीने फुलून गेला होता. पहाटे साडेपाच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत योग समाधीवर रुद्राभिषेक, रुद्रपठण, बिल्वार्चन, आरती असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्याशिवाय ग्रामीण भागातील शिवमंदिरामध्येही यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यामुळे वातावरण भक्तिमय बनलं आहे. सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालय आणि प्राध्यापक श्रीराम पुजारी प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात आलेल्या जन्मशताब्दी कार्यक्रमांना कालपासून प्रारंभ झाला. हा कार्यक्रम तीन दिवस राहणार असून त्याचं उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचा प्रारंभ प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जीवनावर आधारित चित्रफितीनं करण्यात आला. यात प्रसिद्ध दिग्दर्शक डॉ जब्बार पटेल, लेखक अच्युत गोडबोले यांची प्रमुख उपस्थिती होती. माझ्या आठवणीतले पुजारी सर या विषयावर बोलताना शिंदे यांनी अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांमधील गुण हेरून त्यांचं कौतुक करत त्यांना पाठिंबा देणारे उत्तम शिक्षक म्हणजे पुजारी सर असा त्यांचा उल्लेख केला. जातीपातीचे बंधन न पाळणारे शिक्षक म्हणून त्यांची ख्याती होती. मला शाळकरी वयातच त्यांचा सहवास लाभला असं डॉ जब्बार पटेल यांनी सांगितलं. कलेवर त्यांचं निस्सीम प्रेम होतं. मला ते गुरुस्थानी होते. त्यांच्यामुळे अनेक दिग्गज कलाकार मला भेटले असं अच्युत गोडबोले यांनी यावेळी सांगितलं. प्रास्ताविक डॉ श्रीकांत तळेगावकर यांनी केलं. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉ प्रकाश जोशी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर कॉरिडॉरबाबत प्रशासनाकडून संभाव्य बाधितांची काल तीन सत्रामध्ये बैठक पार पडली. यावेळी उपस्थितांना कॉरिडॉरचा नकाशा दाखविण्यात आला. तसंच बाधितांना वीस ते चाळीस हजार रुपये चौरस फूट प्रमाणे नुकसान भरपाई मिळू शकते असा प्रस्ताव देखील देण्यात आला. बाधितांशी चर्चा करण्यासाठी तीन उपजिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात काल शांतता समितीची बैठक पार पडली. या बैठकीला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केलं. उत्सव साजरा करताना बऱ्याच वेळा कायद्याचं उल्लंघन केलं जातं. या माध्यमातून कोणीही कायदा हातात घेऊ नये किंवा तशा प्रकारचं कृत्य करू नये. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन पोलीस आयुक्तांनी केलं आहे. या बैठकीला महापालिकेचे अधिकारी देखील उपस्थित होते. सोलापूर शहरात असलेल्या स्मशानभूमीच्या स्वच्छतेची मोहीम महापालिकेनं हाती घेतली आहे. आजपासून ही मोहीम सुरू होणार असून ही जबाबदारी दोनशे कर्मचाऱ्यांना देण्यात आली आहे. येत्या दहा दिवसात पंधरा स्मशानभूमी स्वच्छ करण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला आहे. सकाळच्या सत्रात रोज सकाळी सात ते दहा या वेळेत ही मोहीम राबविली जाणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी काल केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान अकलूज आणि फलटण इथं पोस्ट ऑफिस पासपोर्ट सेवा केंद्र सुरू करण्याची मागणी केली. या मागणीचा सकारात्मक विचार करून लवकरात लवकर आवश्यक ती कार्यवाही करण्याचं आश्वासन शिंदे यांनी खासदार मोहिते पाटील यांना दिलं. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. माढा तालुक्यातील बेंबळे, पिंपळनेर, शिराळ, अकोले खुर्द परिसरात मागच्या काही दिवसांपासून बिबट्यांचा वावर वाढला आहे. या परिसरात किमान पाच बिबटे असावेत असा अंदाज आहे. आतापर्यंत त्यांनी पंचवीस ते तीस जनावरांचा फडशा पाडला आहे. यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागानं यासंदर्भात कारवाई सुरू केली आहे. महापालिकेच्या माय सोलापूर ॲपवरील नागरिकांच्या तक्रारीचा वेळेत निपटारा न केल्याप्रकरणी मागच्या सदोतीस दिवसात अडोतीस कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या सेवकांना एकूण एकोणीस हजार रुपयाचा दंड आकारल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली. अस्तित्व मेकर्स फाउंडेशनच्या वतीनं रंगसाधक प्रमोद खांडके करंडक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. उद्या रविवारी सायंकाळी साडेचार वाजता या स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. यावेळी यंदाचा अस्तित्व रंगसाधक पुरस्कार ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप घारे यांना जाहीर झाला आहे, अशी माहिती डॉक्टर बसवराज सलगर यांनी दिली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सचिन गोस्वामी हे उपस्थित राहणार आहेत. सोलापूर तिरुपती साप्ताहिक विशेष रेल्वेगाडी आता धर्मावरमपर्यंत सोडण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. अनेक दिवसांपासून रेल्वे प्रवाशांची मागणी होती. दोन राज्यांमध्ये वीस थांबे या गाडीला असणार आहेत. यामुळे सोलापूर विभागासह आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यातील प्रवाशांनाही याचा लाभ होणार आहे.
जिल्हा लॉन टेनिस संघटनेनं अखिल भारतीय लॉन टेनिस संघटना आणि महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटनेच्या मान्यतेखाली आयोजित केलेल्या वरिष्ठांच्या चौथ्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेला कालपासून प्रारंभ झाला. याचं उद्घाटन जिल्हा क्रीडाधिकारी नरेंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्पर्धेत देशभरातून एकशे पंच्याहत्तर खेळाडू सहभागी झाले आहेत. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल एकोणतीस पूर्णांक चार दशांश तर किमान तेवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच दिवसा वीज पुरवठा होणार. सौर ऊर्जा प्रकल्पांचं काम सुरू. जिल्ह्यात लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढला. जिल्हाधिकाऱ्यांकडून मार्गदर्शक सूचना जारी. एआयचा वापर करून सोलापुरात हृदयरोगाच्या तीन शस्त्रक्रिया यशस्वी. हृदयरोगासंबंधीच्या उपचारांना बळ. आणि चौथ्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेला सोलापुरात कालपासून प्रारंभ. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. शेतकऱ्यांना.